कोपरगाव येथे कार्यक्रमासाठी जाणाऱ्या क्रुझरला चुकीच्या दिशेने येणाऱ्या चारचाकी वाहनाने धडक दिल्याने क्रुझर उलटून दहा जण जखमी झाल्याची घटना नागपूर मुंबई महामार्गावरील लाडगाव चौफुली येथे घडली आहे. सर्व जखमींवर उपचार सुरू असून हे सर्व जखमी फुलंब्री येथील रहिवासी आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की फुलंब्री येथील पाथरे कुटुंब कोपरगाव येथे आंबेरसाच्या कार्यक्रमासाठी क्रुझरमधून कोपरगावकडे जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या एका चारचाकी वाहनाने क्रुझरला धडक दिली. या घटनेमध्ये क्रुझर उलटून दहा जण जखमी झाले. अपघातानंतर जखमींना शहरातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. यातील पाच जणांना गंभीर तर अन्य पाच जणांना किरकोळ दुखापत झाली आहे. दोघांना गंभीर दुखापत झाल्याने उपजिल्हा रुग्णालयामध्ये प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. दरम्यान या अपघातात लक्ष्मीबाई पाथरे, भीमराव पाथरे, शिवनाथ जाधव, शिवनाथ पाथरे, राणीबाई शेरकर यांच्यासह अन्य पाच जण किरकोळ जखमी झाले आहेत. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur.